पाठीमागील काही दिवसांमध्ये आपल्या चॅनलवरती मी जवळ बऱ्याच कमेंट्स बघितल्या. त्या बऱ्याच कमेंट्समध्ये मोस्टली खूप अधिक प्रमाणामध्ये एक कमेंट कॉमन आहे आणि बऱ्याच जणांची कमेंट आहे, ती म्हणजे सर आम्हाला मुलगा हवा आहे, त्यासाठी काय करावं लागेल किंवा मुलगा जन्माला येण्यासाठी काय केलं पाहिजे. तर त्यासाठी बऱ्याच रिसर्चनंतर, बऱ्याच स्टडीनंतर तुमच्यासमोर एक महत्त्वाची मेथड मी घेऊन आलो, ज्या मेथडला जर तुम्ही प्रॉपरली लक्ष देऊन समजून घेतलात आणि ती जर मेथड तुम्ही प्रॉपरली फॉलो केलात तर त्या ठिकाणी खूप अधिक चान्सेस आहेत की तुम्हाला मुलगाच होणार आहे. ठीक आहे, त्यासाठी काही महत्त्वाचे 2-3 पॉईंट्स आहेत ते तुम्हाला प्रॉपरली फॉलो करणं गरजेचं आहे, कारण हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे. यामध्ये आपल्याला प्रॉपरली लक्ष देऊन ह्या सगळ्या स्टेप फॉलो करायचे आहेत. त्यासाठी आपण बघूया की नेमकं एक्झॅक्टली काय करायचं आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोच की जवळपास तुम्ही जर या चॅनलचे प्रॉपरली सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला माहीतच असेल की एक्स गुणसूत्र असेल किंवा वाय गुणसूत्र असेल हे लिंग ठरवत असतं. ठीक आहे, जसे की वाय गुणसूत्र घेऊन फलित झालेलं जे मूलबाळ असणार आहे ते जन्माला येणार आहे मुलगा म्हणून. ठीक आहे, आणि त्यानंतर एक्स गुणसूत्र घेऊन जे जन्माला येणारं बाळ असणार आहे ते असणार आहे मुलगी. आता हे बेसिक्स तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे म्हणून मी परत परत सांगतोय. ओके, आता प्रश्न असा आहे, इथपर्यंत तरी आपल्याला सगळ्या गोष्टी माहीत आहेत. जसं की स्त्रीचं गर्भाशय आहे, याला आपण फॅलोपियन ट्यूब म्हणतो, ही ओव्हरी आहे, स्त्रीचं अंडाशय इकडून पण आणि इकडून पण दोन्ही साईडने लेफ्ट आणि राईट ओव्हरी आणि फॅलोपियन ट्यूब्स असतात. ओके, तर आता ही जी मेथड आहे या मेथडचं नाव आहे shettels method. या मेथडचं नावच आहे shettels method, जे की 1960 पासून खूप अधिक प्रमाणामध्ये पॉप्युलर आहे विदेशामध्ये, परदेशांमध्ये. पण आपल्या भारतीय लोकांना या मेथडबद्दल तेवढं अधिक काही माहिती नाही. पण ही मेथड आज मी पूर्णपणे तुम्हाला एक्सप्लेन करून सांगणार आहे. या मेथडला shettels method यासाठी म्हणलं गेलेलं आहे कारण 1960मध्ये डॉक्टर लँड्रम शटल्स यांनी ही मेथड अस्तित्वात आणली, याचा शोध लावला की ठरवून मुलगाच हवा आहे तर तो मुलगा होण्यासाठी काय केलं जाऊ शकतं किंवा काय करता येतं ते या मेथडमध्ये सांगितलं. ही पूर्ण मेथड मी तुम्हाला सांगणार आहे, कोणताही पॉईंट स्किप करू नका. जे मेथड पूर्णपणे लक्ष देऊन तुम्ही बघितलात तर तुम्हाला लक्षात येईल की मुलगा होण्यासाठी एक्झॅक्टली नेमकं काय केलं पाहिजे. 2-3 मुद्दे आहेत हे प्रॉपरली मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. ठीक आहे, तर पहा आता हे जे वाय गुणसूत्र असतात हे वाय गुणसूत्र अधिक प्रमाणामध्ये फास्ट असतात, फास्टर असतात. म्हणजे वाय गुणसूत्र असणारे जे शुक्राणू आहेत ते फास्ट जातात पुढे. जसे की पहा स्त्रीच्या गर्भाशयामध्ये इथून शुक्राणू प्रवेश आतमध्ये प्रवेश करतात, हे अशा प्रकारे शुक्राणू आतमध्ये प्रवेश करतात, इथून अंडाशय तयार होतं, हे पुढे येतं, हे शुक्राणू इथून जातात, या दोन्हीपैकी कोणत्या एका साईडने ह्या अशा प्रकारच्या अंडाशयाला हे शुक्राणू एंटर करून फलित करतात. प्रश्न असा आहे, इथं जर सर्वप्रथम हा शुक्राणू पोहोचला तर काय होणार आहे, मुलगा होणार आहे. आणि ह्याच ठिकाणी जर एक्स पोहोचला तर मुलगी होणार आहे. आता प्रश्न असा आहे, इथं वायला कसं पोहोचवायचं आहे आपल्याला, म्हणजे वाय गुणसूत्र ऑक्युपाईड स्पर्मला इथपर्यंत कसं अगोदर पोहोचायचं या गुणसूत्राच्या अगोदर. हा एक फंडा आहे बेसिक, हे समजून घ्या. इथं वाय गुणसूत्र पोहोचलं म्हणजे मुलगा झाला, एक्स पोहोचलं म्हणजे मुलगी झाली. आपल्याला पाहिजे मुलगा. तर त्यासाठी काय करायचं पहा, हे फास्टर आहेत वाय गुणसूत्र. आता प्रश्न असा आहे, गुणसूत्र तर वाय फास्टर आहे तर मग वायच अगोदर पोहोचेल नाही, इथंच गैरसमज होतात. तर पाहूया आता हे जे एक्स गुणसूत्र असणारे जे स्पर्म्स आहेत हे थोडेसे स्लोवर आहेत. ओके, त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट बघून घेऊया आपण या ठिकाणी. वाय गुणसूत्र असणाऱ्यांचं जीवनकाळ हे कमी आहे आणि एक्स गुणसूत्र असणाऱ्या स्पर्मचा जीवनकाळ हे अधिक आहे यापेक्षा. ठीक आहे. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, आता स्पीड बघितली आपण, मुलगा होतो का मुलगी बघितली, फास्ट कोणतं आहे, स्लो कोणतं आहे, जीवनकाळ किती आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती या ठिकाणी सांगणार आहे की वाय गुणसूत्रांसाठी सुटेबल वातावरण आतमध्ये स्त्रीच्या या गर्भाशयामध्ये जे असतं ते वातावरण आपल्याला नेमकं काय चालू आहे स्त्रीच्या शरीरामधलं हे पाहणं गरजेचं आहे. आता हे वातावरण म्हणजे नेमकं काय असतं हे तुम्हाला सांगतो. या ठिकाणी स्त्रीच्या या ठिकाणी योनी मार्गामध्ये काही जे केमिकल्स रिलीज होतात त्या केमिकल्सचा pH, आता हे pH काय असतं, pH म्हणजे ते जे केमिकल आहे ते अल्कली आहे का ॲसिडिक आहे, म्हणजे अल्कलाईन आहे का ॲसिडिक रिॲक्ट करतोय, हे खूप महत्त्वाचं असते. आता हे अल्कलाईन ॲसिडिक काय असते मी तुम्हाला सांगतो, म्हणजे जे आम्ली पदार्थ किंवा क्षारीय पदार्थ, ते जर क्षारीय पदार्थ इथं अधिक असतील तर या ठिकाणी पहा वाय गुणसूत्रासाठी म्हणजे चांगले असणारे जे पदार्थ असतात ते आहेत क्षारीय म्हणजेच अल्कली. म्हणजे या ठिकाणी जर क्षार अधिक असतील तर ते वाय गुणसूत्रासाठी चांगलं आहे, एक्ससाठी नाही. जर समजा एक्ससाठी या ठिकाणी जर वातावरण चांगलं हवे असेल तर या ठिकाणी हे क्षारीय ऐवजी कसं असणार आहे, आम्लीय असणार गरजेचं आहे, म्हणजेच ॲसिडिक. आता हे अल्कली ॲसिड्स जे असतं हे का महत्त्वाचं आहे हे तुम्हाला समजेल, पुढची प्रक्रिया मी सांगणार आहे. इथपर्यंत लक्षात आलं, वाय गुणसूत्र असणारा शुक्राणू मुलगा जन्माला घालतो, हे शुक्राणूची गती अधिक असते यापेक्षा, याचा जीवनकाळ कमी असतो, एक मायनस पॉईंट आहे. आणि यासाठी चांगलं वातावरण राहण्यासाठी, यांचं जीवनकाळ चांगलं असण्यासाठी, स्पीड चांगली राहण्यासाठी इथे अल्कलाईन एजंट अधिक असणं गरजेचं आहे शिवाय ॲसिड्सपेक्षा. ठीक आहे. तसंही स्त्रीचा हा जो भाग आहे तो थोडासा अल्कलीच असतो. ठीक आहे, म्हणजे स्त्रीचा हा भाग थोडासा अल्कलीच असतो, हे ठरवतं pH. pH जेवढा अधिक होईल, जेवढा कमी होईल त्यानुसार हे अल्कली ॲसिडिक इनबॅलन्स बॅलन्स्ड होत असतात. इथपर्यंत समजलं. आता खरा खेळ इथून सुरू होतो हे लक्षात घ्या. आता एक लक्षात घ्या, सर्वप्रथम या ठिकाणी काय सांगितले गेले, डॉक्टर लँड्रम्स यांनी सांगितलं गेले की जेवढा काळ तुम्ही ओव्ह्युलेशनच्या जवळजवळ संभोग कराल तेवढे अधिक चान्सेस आहेत की मुलगा होणार आहे. आता ते कसं मी तुम्हाला सांगतो. तर एखाद्या स्त्रीची मासिक पाळी, मी पाठीमागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवले, सांगितले पण की ओव्ह्युलेशन कधी होतं, कशा पद्धतीनं. साधारणपणे जवळजवळ ओव्ह्युलेशन मासिक पाळीच्या सेंटरमध्ये होते. म्हणजे मासिक पाळी 30 दिवसाची असेल तर 1 ते 30 दिवस आपण असं ग्राह्य धरले. आतमधला पॉईंट कोणता असणार आहे? 14वा ते 15वा दिवस. ठीक आहे, तर या दिवसांमध्ये साधारणपणे ओव्ह्युलेशन होतं. ओव्ह्युलेशन होणे म्हणजे स्त्रीचा अंड तयार होतं, फुटून बाहेर येतं इकडं. ठीक आहे, याला आपण काय म्हणतो? ओव्ह्युलेशन म्हणतो. आणि या ओव्ह्युलेशन झाल्यानंतर या अंडाशयामध्ये स्पर्म येतो, एंटर करतो, त्याला फर्टिलायझेशन किंवा फलन म्हणतो. इथपर्यंत लक्षात आलं. मग आता प्रश्न असा आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, इथलं जे वातावरण आहे हे आपल्याला असं नको आहे मुलगा व्हायला तर कसं आहे, असं असायला पाहिजे अल्कली. मग यासाठी आपण काय करू शकतो की ही जी स्त्री आहे या स्त्रीला अल्कलाईन वाढवणारे जे घटक आहेत, पदार्थ किंवा फळे आहेत ते खायला सांगायचे. जसं की द्राक्ष असतील, ॲपल असेल, त्यामध्ये पोटॅशियम असणारे सुद्धा घटक जसं की केळी असेल. ठीक आहे, असे पदार्थ दिल्यामुळे या ठिकाणी काय होईल, पुरुषाच्या आणि स्त्रीच्या ह्या साधारणपणे केमिकलमध्ये या ठिकाणी अल्कली रिॲक्शन्स आपल्याला पाहायला मिळतील किंवा अल्कली एजंटचं प्रमाण ते जे घटक आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे क्षारीय एजंट आपल्याला त्या ठिकाणी अधिक प्रमाणामध्ये पाहायला मिळतील. ठीक आहे, आणि आम्ली पदार्थ त्या ठिकाणी कमी होतील. ओके, आता एक लक्षात घ्या महत्त्वाची गोष्ट, हे तेवढं अधिक महत्त्वाचं नाही पहिला पॉईंट. आता स्त्रीच्या या भागामध्ये योनी मार्गामध्ये ज्यावेळेस आतमध्ये शुक्राणू जातात तर या भागामध्ये हे आम्ली पदार्थ आणि क्षारीय पदार्थ केव्हा कमी किंवा केव्हा अधिक असतात हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. तर पहा, समजा पहिल्यांदा तुम्हाला हे करायचं आहे, पहिला पॉईंट तुम्हाला काय करायचं, तुमचं ओव्ह्युलेशन डिटेक्ट करायचं आहे. म्हणजे हे तुमचं अंड कधी तयार होतं स्त्रीचं आणि कधी बाहेर पडतं हे तुम्हाला तो दिवस शोधायचा आहे. तो दिवस शोधला, समजा 14व्या दिवशी होतं हे, असं आपण गृहीत धरू. प्रत्येक स्त्रीचं वेगळं असतं, कसं शोधायचं यावरती बरेच व्हिडिओ आहेत, तुम्ही पाहू शकता, डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. ठीक आहे, कारण ते जर मी परत आणखी सांगितलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मी ते स्किप करतोय. नंबर 1 हे तुम्ही ओव्ह्युलेशन सिलेक्ट केलं, ओव्ह्युलेशन 14व्या दिवशी झालं. नंबर 2 काय करायचं आहे, ज्या वेळेस संभोग बनवले जातात, संभोग बनवलेल्याच्या वेळी स्त्री जी आहे ह्या स्त्रीचा जो ऑर्गॅझम आहे तो पीकवरती असला पाहिजे. आता स्त्रीचा ऑर्गॅझम जो आहे तो पीकवरती असला पाहिजे म्हणजे साधारणपणे त्या टायमिंग पिरियडमध्ये स्त्रीच्या या योनी मार्गातून काही केमिकल्स तयार होतात, हे केमिकल ह्यावरती एक लेअर तयार होते, हे केमिकल तयार झाले पाहिजे. आणि हेच केमिकल्स म्हणजे हे असतात अल्कली एजंट, म्हणजे अल्कलाईन असतात, म्हणजे हे वाय शुक्राणूसाठी चांगलं असतं. ठीक आहे, म्हणजे खूप घाई करायची नाहीत, यासाठी वेळ लागतो स्त्रीच्या ऑर्गॅझमला. ठीक आहे, संभोग बनवण्यासाठी. ठीक आहे, तर त्याच टायमिंग पिरियडमध्ये हे स्त्रीचं वीर्य, सॉरी, स्त्रीच्या गर्भाशयामध्ये पुरुषाचं वीर्य आतमध्ये एंटर झालं पाहिजे. म्हणजे ह्या वाय शुक्राणूला एक योग्यसं वातावरण या ठिकाणी तयार झालं, पहिली गोष्ट. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी अल्कली एजंट्स आपल्याला या ठिकाणी तयार झाले असं आपण गृहीत धरू. त्यानंतर संभोग बनवायचा आहे, पण संभोग बनवल्यानंतर किंवा बनवते वेळेस अशा पद्धतीने बनवायचे की हे वीर्य जास्तीत जास्त पुढे गेलं पाहिजे आतमध्ये. ठीक आहे. तिसरा पॉईंट म्हणजे हे अधिक डीपर असलं पाहिजे. 3 पॉईंट महत्त्वाचे आहेत, तुम्हाला महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट सांगतोय. त्यानंतर चौथा पॉईंट, आता डीपर का असलं पाहिजे हे मी तुम्हाला सांगितलं, हे का महत्त्वाचं आहे, हे का महत्त्वाचं आहे आणि हे डीपर का असलं पाहिजे. जेवढं अधिक आतमध्ये सिमेन असेल तेवढे हे शुक्राणू, कारण एक लक्षात घ्या हे तर फास्टर आहेत वाय शुक्राणू, हे पुढे जातील आणि हे स्लोअर असल्यामुळे एकतर स्लो पण जातील आणि यावरती तेवढा अधिक सपोर्ट मिळणार नाही, कारण इथलं वातावरण कसं असणार आहे, हे अल्कली असणार आहे इथलं एन्व्हायरमेंट, त्यामुळे वाय गुणसूत्र एक्स गुणसूत्रांना ते थोडंसं अवघड जाईल आणि वाय शुक्राणू लवकर जलद गतीने पुढे जातील आणि हे फर्टिलायझेशन होऊन त्या ठिकाणी मुलगा होण्याचे चान्सेस खूप अधिक प्रमाणामध्ये वाढतील. आणि शेवटचा आणि महत्त्वाचा पॉईंट की हे संभोग कंप्लीट झाल्यानंतर थोडंसं रिलॅक्सेशन गरजेचं आहे. ठीक आहे, रिलॅक्स करायचं आहे किती वेळासाठी, 25 ते 30 मिनिटासाठी झोपूनच राहिलं पाहिजे. जी कंडिशन आहे त्या कंडिशनमध्ये लाई डाऊन केलं पाहिजे, झोपलं पाहिजे. ठीक आहे, जेणेकरून हे स्पर्म्सला लवकर पुढे जाण्यासाठी थोडीशी मदत होईल. ओके, आता या ठिकाणी पहा महत्त्वाची गोष्ट काय, तर महत्त्वाची गोष्ट अशी आहे, हे शुक्राणू पुढे जाण्यासाठी हे या 4 स्टेपने मदत होईल, जेणेकरून मुलगा होण्याचे चान्सेस खूप अधिक प्रमाणामध्ये वाढतात. आणि हे सगळ्या स्टेप तुम्हाला प्रॉपरली फॉलो करायच्या आहेत. या व्यतिरिक्तही आणखीन काही जर शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा, कारण मी माझ्या पद्धतीने सहज समजेल अशा सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगण्याचा, हे सगळं एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही भानगडीत पडू नका. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण बघूया की नेमका ओव्ह्युलेशन दिवस का महत्त्वाचा आहे. कारण ओव्ह्युलेशन दिवसापासून जेवढं लांब, समजा 14 तारखेला ओव्ह्युलेशन आहे आणि 12 तारखेलाच संभोग केला, तर आता हे दिवसा ओव्ह्युलेशन दिवसाच्या 4-5 दिवसात संभोग करायचा नाही, एक लक्षात घ्या. 14 तारखेला जर ओव्ह्युलेशन असेल तर हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. 14 तारखेला ओव्ह्युलेशन असेल तर तुम्हाला 9 तारखेपासून ते पुढच्या 2 दिवस आणखीन म्हणजे 16 तारखेपर्यंत, या 9 तारखे ते 16 तारखेच्या आतमध्ये संभोग बनवायचा नाही, फक्त याच दिवशी बनवायचा आहे, फक्त याच दिवशी. हे का सांगतोय पहा, 9 तारखेला जर संभोग बनवला तर हे स्पर्म्स हे स्त्रीच्या योनिमार्गामध्ये साधारणपणे 5 दिवसांपर्यंत जिवंत राहतात. ठीक आहे, आणि पहिल्या 2-3 दिवसामध्ये एक्स वाय गुणसूत्र असणारे क्रोमोझोम्स असणारे शुक्राणूंची संख्या खूप कमी होते, कारण ते जास्त काळ, यांचं जीवनकाळ जास्त नाही आहे. ठीक आहे, पहिल्या 2-4 दिवसातच इथपर्यंत ह्या 14 तारखेपर्यंत येईपर्यंत वाय गुणसूत्र असणारे शुक्राणू संपून जातात आणि एक्स गुणसूत्र असणारे शुक्राणू जास्त प्रमाणामध्ये शिल्लक राहतात. आणि ह्या ओव्ह्युलेशनच्या दिवशी अंडाशय बाहेर येतं, त्यावेळेस एक्स गुणसूत्र असणारे शुक्राणू जास्त असल्यामुळे मुलगी होण्याचे चान्सेस वाढतात.
तर हे टाळायचं. जर मुलगी हवी असेल तर तुम्ही हे करू शकता, ठीक आहे. म्हणजे जेवढा जवळ ह्या 14 तारखेच्या जवळ संभोग करता येईल या दिवशी तेवढे खूप आपल्याला महत्त्वाचं आहे. तर माझ्या मते जवळपास सगळे बेसिक्स आणि महत्त्वाचे पॉईंट मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत. तरीही काही शंका असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अद्याप केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आणि अशीच महत्त्वाची आणखीन माहिती मी आपल्या चॅनलवरती कन्सिस्टंटली अपलोड करत असतो आणि संपूर्ण अगोदर व्हिडिओ तुमच्याकडे येण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.